माढा आणि करमाळा या तालुक्यातील शेतकरी मित्रांनो आणि व्यापाऱ्यांनो, आज आमच्या मागणीप्रमाणे आणि सर्वांच्या सहकार्याने सर्वात महत्त्वाची जबाबदारी पार पाडली आहे ती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचारी वर्गाने आणि अधिकाऱ्यांनी. तर यांनी आपल्या विनंतीला मान देऊन गुरुवारच्या दिवशी आज या ठिकाणी जनावरांचा बाजार सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बैल आणलेले आहेत, जर्शा गाय आणलेले आहेत, शेळ्या आणलेले आहेत. तर या ठिकाणचे आपल्या भागातील सर्वांच्या परिचित असलेले जनावरांचे व्यापारी अण्णासाहेब ढाणे हे ह्या बाजाराविषयी काही बोलत आहेत, ते काय म्हणते ते ऐका.
नमस्कार. कुर्डवाडीचा बाजार हा मुळातच पहिल्यापासून सांगोल्याच्या बाजारानंतर कुर्डवाडी हा बाजार सर्व व्यापाऱ्यांसाठी सोयीस्कर असणारा, सगळ्यांना सुविधा देणारा कुर्डवाडीचा बाजार मध्यंतरी कोरोनाच्या कालखंडामध्ये बंद झाला आणि त्यानंतर परत मुन्नीमचा बाजार चांगला चालत असल्या कारणास्तव कुर्डवाडीकर दुर्लक्ष झालं. कारण मुन्नीम आणि कुर्डवाडी बाजारपेठ ही कुर्डवाडी मार्केट कमिटीच्या अंडरखालची दोन्ही बाजार आहेत. मग मुन्नीमची बाजारपेठ चांगली चालायला लागली आणि इथं धान्याची बाजारपेठ चालायला लागल्यामुळं थोडंसं लक्ष दुर्लक्षित झाल्यासारखं झाला विषय. पण आजच्या घडीला हा बाजार या ठिकाणी चालू झालेला आहे आणि विशेषतः आता आपण बघतो मुन्नीमच्या बाजारात कधीही बैल येत नाहीत. तुम्ही बघत असाल यूट्यूबवरती कधीही बघा, मुन्नीमच्या बाजारात बैल येत नाहीत. मुन्नीमच्या बाजारात जरशा गाई आणि म्हशी आणि शेळ्यांचा बाजार राहतो. आज कुर्डवाडीच्या बाजारात बैलं आलेली आहेत, विशेषतः रेसची बैलं आलेली आहेत की ज्या रेसच्या बैलांना आज सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठी मागणी आहे. ती रेसची सुद्धा बैलं आज आपल्या मार्केटमध्ये विकायला आलेली आहेत. जरशा गाई आलेल्या आहेत, म्हशी आलेल्या आहेत, शेळ्यांचा चांगला बाजार झालेला आहे. आणि शेळ्यांचा बाजार हा आपल्या परिसरातल्या सगळ्या खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी चालू होणं कुर्डवाडीचा गरजेचा होता. का तर मुन्नीमला खर्चिक होते जास्त, मुन्नीम नसेल तर पुन्हा मग राशनलाच न्यावा लागत होता पहिल्या शेळ्या. आज आता ह्या परिसरातल्या सगळ्या शेतकरी माणसांना आपली कुर्डवाडीची पेठ खुली झालेली आहे शेळ्यांच्या मेंढरांच्या बाजाराची. त्यामुळं सगळ्याच व्यापारी वर्गांचा, शेतकरी वर्गाचा खर्चाच्या बाबतीतला तो कमी प्रमाण होणार आहे. आता वाहतूक कमी होणार आहे, त्याचं भाडं कमी लागणार आहे. शेतकऱ्याला जी शेळी 10,000ला विकणार आहे मुन्नीमला जाऊन, तिला 1000 खर्च भाड्यासाठी येणार आहे. आणि कुर्डवाडीत तीच शेळी 10,000ला विकली तर तिचं 200 रुपये भाडं जाणार आहे, 300 रुपये भाडं जाणार आहे. 500-700 रुपयाचा फायदा शेतकऱ्यांचा निश्चित मनानं कुर्डवाडीच्या बाजारात येणार आहे. आणि कुर्डवाडीतला लगी लगी विक्री करून त्यांना घरी जायला बी लगी लगी म्हणजे त्यांचा दिवस पूर्ण जी मुन्नीमच्या बाजारात वाया जातो तो दिवस वाया जाणार नाही. अशा परिस्थितीत आज कुर्डवाडीचा बाजार चांगल्या पद्धतीनं उत्तम प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे, व्यापारी वर्गानं दिलेला आहे. आज जवळपास 100 ते 125 शेळ्यांचं आणि बकऱ्यांचं व्यवहार झालेला आहे. आज गायांचं व्यवहार झालेला आहे, म्हशींचा व्यवहार झालेला आहे, बैलांचा व्यवहार झालेला आहे. व्यवहार पहिल्याच बाजारात उत्स्फूर्तपणानं चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. आणि सगळ्या शेतकरी वर्गाला एक नम्रतेची विनंती आहे की बाबा कुर्डवाडीच्या पेठेत तुम्ही सगळेजण आपला माल घेऊन यावा.
आणि इथं कुठलीही अडचण नसणार आहे, कुठलीही तक्रार तुमच्याकडे नसणार आहे. इथं पाण्याची असेल, इथं तुमच्या वैरणीची असेल, चाऱ्याची असेल, कारण शेतकऱ्यांनी चारा सुद्धा विकायला आणला तरी आता इथं त्याचा निलाव होणार आहे. त्यामुळं शेतकरी पहिल्याला सगळ्याला माहिती होतं की कुर्डवाडीच्या मार्केटमध्ये आपला कडब्याचा निलाव होत होता. तो कडब्याचा निलाव सुद्धा आता या गुरुवारी आणि सोमवारी ह्याच्यावरती निलाव सुद्धा ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे त्या शेतकरी वर्गानं कडबा सुद्धा आपला इथं विक्रीसाठी उपलब्ध करावा, त्याचेही निलाव होतील. आणि विशेषतः मी शेळ्यांच्या व्यापाऱ्यांना एक विनंती करतो की जी चामड्याचा व्यापार करणारी मंडळी आहे, त्या यूट्यूबच्या मार्फतनं तुम्हाला विनंती असेल की चामड्याचा निलाव सुद्धा कुर्डवाडी मार्केट कमिटीमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळं चामड्याच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा कुर्डवाडी मार्केटमध्ये यावं, तो निलावास आम्हाला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून सगळ्या पद्धतीचा जनावरांचा बाजार या कुर्डवाडी शहरामध्ये कुर्डवाडी मार्केट कमिटीच्या वतीनं होणार आहे चालू आणि झालेला आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करतोय.
आम्हाला साथ द्या.
मार्केट कमिटीचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडं या बाजाराविषयी थोडं मार्गदर्शन करावं. या ठिकाणी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना थोडं मार्गदर्शन करावं.
कुर्डवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फार पूर्वीपासून बाजार चालू आहे. काही शासनाच्या धोरणामुळं मध्यंतरीच्या काळात बंद झाला होता. कोरोनासारख्या महामारी आली त्या काळात आणि लंपीचा आजार आल्यामुळं बंद होतं, तर तो पुन्हा चालू झालेला आहे. तरी शेतकरी वर्गाने, व्यापाऱ्यांनी भरपूर ह्याच्यात प्रतिसाद दिलेला आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे जेवढ्या सुविधा देता येतील एवढ्या सुविधा आपण देऊन सगळ्यांना देता येतील ह्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून मी थांबतो.
आज या ठिकाणी रेसची बैल म्हणजे बैलांचे जे शर्यती होतात, तर त्या बैलांच्या शर्यतीसाठी जे बैल लागतात त्या रेसमधले, तर त्याचे व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही या एक मिनिट पुढं. संजय भाऊ शिदवडकर यांनी आज यांच्या 10-15 बैल आणलेली होती, त्यातल्या निम्म्या बैलांचा व्यवहार झालेला आहे. तर ते काय म्हणतात 2 मिनिट ऐका. त्यांचं आव्हान आहे थोडक्यात महाराष्ट्रातील सर्व तमाम बैलांचा व्यापार करणाऱ्यांना आणि जनावरांचा व्यापार करणाऱ्यांना की या ठिकाणी यावं. एक मिनिट, ते काय म्हणतात बघा.
नमस्कार. आज सुरुवातीलाच बाजार चांगला झाला, चांगला भरलाय आणि शेतकरी आलेत. मार्केटकडे वेळेमध्ये सहकार्य केले, बाकीच्यांनी केलं, विक्री खरेदी विक्री भरपूर झाली, काय अडचण नाही. अशीच यावी, सगळ्यांनी खरेदी विक्री करावी, शेतकऱ्यांनी बी यावं. 10-5 रुपये इथं फायदा होतोय शेतकऱ्याचा बी.
तुम्हाला इथं आता तुम्ही जनावर इथं घेऊन आले, तुम्ही रेसची बैल घेऊन आले, इथं कुठल्या काय सुखसुविधा तुम्हाला काय कमतरता जाणवते का?
होय. काय नाही, काय नाही. जरी लागली तरी आम्ही तुम्हाला सांगतो.
ओके, नाही नाही, सांगायचा विषय नाही.
आपण हे करू.
मार्केट कमिटीकडून तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे सर्वांना.
हा हा हाय ना, काय सुद्धा अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे जिथे पाणी सोय आहे.
धक्का व्यवस्थित झालाय, पाण्याची सोय
हा हा.
नमस्कार, मी गणेश इंगोले, हिंदू खाटीक समाजाचा व्यापारी आहे.
झाली, चाऱ्याची सोय झाली. विशेष
आज सगळ्यांच्या प्रयत्नाला एक 50% यश आले म्हणायचं काय. आणि आपला मी एक शब्द देतो, आपला जसा मागे 10 वर्षाखाली जे बाजार होता मोठा, तसा आपला बाजार पुढल्या महिन्यात 100% भरणार आहे. आणि सगळ्यांनी प्रयत्न करायचा की प्रत्येक पुढच्या बाजारपासून प्रत्येक व्यापाऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येकाने आपापल्या परीने कॉन्टॅक्ट करा.
पुढच्या महिन्यात नाही, पुढच्या बाजारपासून. हां,
आणि आपण पहिले दिवस आणायचे, पहिले 10 वर्षाखाली जे बाजार होता ती तसा मोठा बाजार झालाच पाहिजे. आणि आपला शब्द होणार म्हणजे होणार 100%. सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांना कॉन्टॅक्ट करा, व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना. झालं एवढं.
नमस्कार, परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि परत परत सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी फक्त शेळ्या मेंढ्यांचा आणि जनावरांचा आणि बैलाचाच बाजार भरणार नसून तर या ठिकाणी चमड्याचा बाजार देखील लवकरात लवकर या सुरू करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यापारी वर्ग आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी यांनी शब्द दिलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी आजपासूनच प्रयत्न करण्याचं ठरवलेलं आहे. आज चमड्याचा बाजाराबरोबरच या ठिकाणी पशुखाद्य म्हणजे थोडक्यात कडबा वगैरे ह्याचा पण निलाव या ठिकाणी भरवला जाणार आहे. तरी पुढल्या गुरुवारी ज्यांना कोणाला कडबा विकायचा आहे, कोणाला गिनीगोल विकायचा आहे, जे काय असेल ते विक्री करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी यावं. कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत त्यांना सर्व सुखसुविधेचा या ठिकाणी पूर्णपणे पुरवल्या जाणार आहेत. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी एवढी मोठी घाण इथं पसरलेली होती, मातीचे डोंगर होते. कृषी उत्पन्न बाजार समितीने या ठिकाणी सर्व परिसर एकदम चकाचक केलेला आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला पुन्हा पुन्हा आवाहन करतो की कुर्डवाडीचं जे आपलं वैभव होतं, या ठिकाणी खूप मोठा बाजार या ठिकाणी आपल्या इथं भरायचा, त्यातून शेकडो तरुणांच्या हाताला रोजगार मिळायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या परिसरातील जे शेतकरी आहेत त्यांना एखादं दुसरं जनावर विकण्यासाठी आज बाहेरच्या तालुक्यामध्ये बाहेरगावी जावं लागत होतं, ते बंद होणार आहे. यातून प्रत्येकाचा आर्थिक लाभ होणार आहे आणि शारीरिक मानसिक त्रासातून पण त्यांची मुक्तता होणार आहे. तरी परत परत विनंती करतो की सर्व व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली जनावरे पुढल्या गुरुवारी जास्तीत जास्त प्रमाणात आणावी. गणेश घुगे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कडब्यांचा म्हणजे कडब्याचा जे निलाव आहे का ती रोजच्या रोज मार्केट कमिटी 12 वाजता निलाव या ठिकाणी मार्केट यार्डात करणार आहे. त्यामुळं कडब्याच्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की बार्शीला ज्या गाड्या लावणारे व्यापारी असतील त्यांना आमचंच गिरायक आहे कुर्डवाडी परिसरातलं, कुर्डू परिसरातलं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं गिरायक तिकडे बार्शीला जाते.
हा, बार्शीच्या गाड्या आपल्याकडे येणार आहे.
त्या गिरायकाला बी विनंती असेल आणि व्यापाऱ्यांना विनंती आहे की कुर्डवाडी मार्केट कमिटीच्या मार्केट यार्डामध्ये रोजच्या रोज कडब्याचा निलाव केला जाईल. त्याचा सोमवारपासून चालू केलेला आहे.
सोमवारपासून चालू झालाय म्हणून सांगा.
म्हणजे आता तुम्ही उद्यापासून कडबा जरी कुणी आणायला चालू केला तर त्याचा निलाव 12 वाजता रोजच्या या कुर्डवाडी मार्केट यार्डात होईल. फक्त रविवार सोडून, रविवारी सुट्टी असते, रविवारी सुट्टी तेवढा सोडून रेग्युलर बाजार रोजच्या 12 वाजता कडब्याचा निलाव चालू करण्यात येईल.
रविवार सुट्टी.
म्हणजे आपल्या शेतकऱ्याला तिकडे भाडं लागते 12,000 गाडीला.
अहो, ती सुद्धा कडबा इथे येत असतो.
5.